पिलीव गावचे भूमिपुत्र रामचंद्र बाबूसिंग भैस रजपूत यांची मुंबई उपनगर जिल्हा मजूर सहकारी संस्था संघ बांद्रा मुंबई या संस्थेच्या निवडणुकीमध्ये संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आल्याच्या निमित्ताने श्री रामभाऊ सेठ यांच्या पिलीव आणि परिसरातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मल्लसम्राट रावआप्पा मगर यांनी रामभाऊ सेठ यांच्याबद्दल आपल्या रांगड्या भाषेत त्यांना पुढील वाट वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आजचा दिवस आयुष्यातला एक आनंदाचा दिवस असतो. आपल्या भागात कायमस्वरूपी परिचित असणारे रामभाऊ भैस शेतीच्या माध्यमातून चांगली प्रगती केली, अनेक पिकं घेतली, डाळिंब घेतलं, द्राक्षे घेतली आणि अनेक विविध प्रकारचे फळं घेतली. एकाच फळाला चिटकून राहिले नाहीत, त्यांनी अनेक प्रकारे शेती केली. त्यामुळं आजूबाजूच्या शेतकऱ्याला प्रोत्साहन मिळालं, ऊर्जा मिळाली आणि रामभाऊ भैस यांचं शेतीतलं कर्तृत्व बघून आजूबाजूचे शेतकरी सुजलाम सुफलाम झाले. विशेष सांगायचं म्हणजे मुंबईला गेले, अनेक धंदे असतील, परंतु महाराष्ट्र राज्य फेडरेशन म्हणजे मजुराचं फेडरेशन असतं, काम वाटप समिती मुंबईतले असेल, त्याच्यावर सात वेळा निवडून गेले. सात वेळा निवडून जायचं म्हणजे काय साधी गोष्ट नसते. आमदारकीच्या खासदारकीच्या लेवलचं ते सदस्य असतं आणि कायमस्वरूपी गावात आले, भागात आले, रंजले गाजलेला त्यांचा हात असायचा. ते कायमस्वरूपी म्हणायचे, जिथे कमी तिथं आम्ही. दीन दुबळ्याला स्वहातानं मदत करून या भागाचा कायापालट केलेला आहे. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. रामभाऊ भैस यांना अनेक यातना सहन कराव्या लागल्या. त्या यातना सहन केल्यावरच माणूस मोठा होत असतो.
तर मला काय जास्त सांगायचं नाही, आपण त्यांच्या सानिध्यात जावं, त्यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि आपली शेती, आपला उद्योगधंदा सुफलम सुफलम करावा ही सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेवण केलंय.
बातमी अशी झाली पाहिजे, बोलायचं काम नाही, दिसलं पाहिजे.
आबा, अरे कुमार भैया, ये की इकडं. सतीश.